नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. ग्रीन धुळे वृक्ष टीमच्या माध्यमातून चांडक फार्म येथे आयोजित सीडबॉल निर्मिती कार्यशाळेला नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. या कार्यशाळेत सहभागी पर्यावरणप्रेमी नागरिकांनी केवळ उत्साहाने सहभागच घेतला नाही, तर तब्बल पंधरा ते वीस हजार सीडबॉल तयार करून एक महत्त्वपूर्ण टप्पा गाठला. आज सकाळी साडेआठ वाजेपासून सुरू झालेली ही कार्यशाळा बारा वाजेपर्यंत चालली. या वेळेत लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंतच्या नागरिकांनी एकत्र येत सीडबॉल बनवण्याच्या कामात सक्रिय योगदान दिले.
आज एक जून रोजी ठरवल्याप्रमाणे आपण सीड बॉल मेकिंग हे जे हा जो प्रोग्राम घेतला, त्या प्रोग्राममध्ये साधारणतः पंचवीस हजार सीड बॉल आपण आता तयार केलेले आहेत. येत्या काही दिवसामध्ये अजून सीड बॉल आपण तयार करू आणि सीड बॉल टाकण्याचा कार्यक्रम फॉरेस्ट एरियामध्ये आपल्याला पुढं आठ जून रोजी घ्यायचा आहे. लळिंग कुरणाच्या लळिंग घाट चढल्यानंतर साधारणतः पाचशे फुटावरती पूर्वे पूर्वेकडच्या बाजूला मोठं मैदान आहे, दोन हजार तीन हजार एक एकराचं. त्या ठिकाणी हे सीडबॉल लावण्याचं किंवा टाकण्याचा कार्यक्रम आपल्याला घ्यायचा आहे. त्या ठिकाणी सुद्धा आपण जे आता उपस्थित राहिलात त्याच्यापेक्षा जास्त संख्येने आपल्याला उपस्थित राहून तो कार्यक्रम आपल्याला सक्सेसफुल करायचा आहे. गेल्या वर्षी आपण लळिंग कुरणात आणि डॉक्टर वानखेडकरांच्या शेता शेताजवळ असलेल्या टेकडीवरती मोठ्या प्रमाणावरती आपण हा कार्यक्रम घेतला. त्याचा रिझल्ट पण आपण यावर्षी बघू आणि यावर्षी नवीन सीडबॉल टाकू. असं प्रत्येक वर्षी आपण काही ना काही ॲडिशन करत राहिलो तर आपल्याला आपला जो परिसर आहे, धुळे ग्रीनचा जो उद्देश आहे तो साध्य व्हायला आपल्याला नक्कीच मदत मिळेल.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.